नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्टिचिंग न दाखवता मी आपल्या शेतामध्ये आलेली पालखी सोहळा दाखवणार आहे. तर पहा, या ठिकाणी हा जो पालखी सोहळा आहे आमच्या शेतामध्ये आलेला आहे आज, किंवा दरवर्षी तो येतोच मैत्रिणींनो. तर बघा, इथे आम्ही ह्या पालखी घेऊन येणारे जे व्यक्ती असतात, वारकरी असतात, त्यांचे आम्ही मागच्या आणि पुढच्या दोन्ही साईडच्या लोकांचे जे आहेत पाय पुजून घेतलेले आहेत वारकऱ्यांचे. आता इथे पालखी आम्ही एका जागेवरती व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. आता पालखीचं आम्ही पूजन करून घेत आहोत एक एक करून. घरातील लहान थोर सगळे मंडळी जे आहेत आमच्याकडचे ते सगळ्यांनी एक एक करून पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. शेताच्या आवारातील जे बाकीचे लोक आहेत त्यांनीही एक एक करून येऊन आपल्याकडे दर्शन घेतलेलं आहे. पहा, या ठिकाणी पालखी किती व्यवस्थित सजवलेली आहे. अशाच पद्धतीने पालखी प्रत्येक जागेवरची असते. मैत्रिणींनो, या ठिकाणी जी पालखी आलेली आहे या पालखीचं आम्ही एक करून पूजन करून घेतलेलं आहे. तर बघा, या पद्धतीने आमच्या शेतात ही पालखी आहे. बघा, इथे माझी ही मोठी मुलगी आहे, हिनंही पालखीचं पूजन करून घेतलं आहे, द दर्शन घेतलं आहे पालखीचं. इथे पालखीचं दर्शन झालं, नंतर मागून वारकरी येत होते, तर तेही मा शेतामध्ये आमच्या आलेले आहेत. आता वारकरी एक एक करून सगळे वारकरी आमच्या शेतात आलेले आहेत. या छोटीशी पालखी आहे, ही पालखी सोहळा आहे किंवा दिंडी आहे. या दिंडीमध्ये एकशे तीस लोकांची ही दिंडी आहे. तर बघा, हे सगळे एक एक करून वारकरी या शेतामध्ये आलेले आहेत. प्रत्येकांच्या गळ्यात टाळ, झेंडा, मृदुंग असे वेगवेगळे त्यांचे वाद्य घेऊन रस्त्यानं सगळे ते वीणा वगैरे वाजवत येतात किंवा आपले हरिपाठ वगैरे म्हणतात. पहा, या ठिकाणी अगोदर पुरुष लोक आलेले आहेत, त्यानंतर महिलाही या ठिकाणी येत आहेत एक एक करून. किती शिस्तबद्ध आणि व्यवस्थित हे पालखीतले जे वारकरी आहेत ते येतात. अजिबात शेतातल्या कुठल्याही वस्तूला हात न लावता एकदम व्यवस्थित येत आहेत. बघा, आता हे जे विनाकरी आहेत म्हणजे विणा घेऊन येणारे आहेत, तर त्यांचेही आम्ही पाय पुजून घेतलेले आहेत. विनाकऱ्यांचे झाल्यानंतर आम्ही तुळसाबाईंचेही पाय पुजून घेणार आहोत आणि त्यांचे दर्शन घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा, आता इथे वारकरी सगळे व्यवस्थित उभारलेले आहेत. हरिपाठाचा गजर सुरू आहे. पहा, इथे पूर्ण हरिपाठ सुरू आहे. याच पद्धतीचा हा हरिपाठाचा खेळ आहे.
पहा इथे विनाकर यांनी विणा ठेवलेली आहे. आता इथे चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. आपल्या शेतामध्ये चहासाठी इथे दिंडी थांबलेली असते. तर अगोदर त्यांना सगळ्यांना पाणी देऊन घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे आपण आता चहा वगैरे देऊन घेणार आहोत. चार वाजता ही दिंडी आपल्या शेतामध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना नाश्ता किंवा जेवणाची सोय ते नको म्हणतात. त्यांना चहाची चहासाठीच त्यांनी विनंती केली, मग आपण त्यांना चहाची सोय करतो. दरवर्षी ती आपल्याकडे चहासाठीच इथे आज थांबलेली असतात. आपल्याकडून थोडा ना थोडक्या प्रमाणात इथे आपल्याला वारकऱ्यांसाठी आपल्याला काहीतरी करता येतं, याच्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा प्रत्येकजण चहा पाणी घेऊन थोडा विसावलेला आहे, गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आपल्या. बघा इथे सगळ्यांची आपण विचारपूस करायची आणि नंतर ते सगळं झाल्यानंतर व्यवस्थित एका लाईनीमध्ये सगळे व्यवस्थित निघतायत. पहा इथे सगळे व्यवस्थित चाललेले आहेत त्यांच्या पुढच्या प्रस्थानाला. प्रत्येकजण आपापल्या हातात झेंडा, टाळ असं घेऊन चाललेले आहेत आणि प्रत्येकाला घालण्यासाठी एक I card आहे. त्यांच्या दिंडीमधील कोणीही इथे एखादा विसरू नये, कुठे फार गर्दी असेल तर किंवा हरवू नये यासाठी प्रत्येकाकडे I card आहे. दिंडीला जाताना मी इथे तुळस घेऊन चाललेली होते, तर हे बाबा जे आहेत ते मला सांगतायत पुढे जाऊ नकोस, थांब आणि सगळ्यांसोबत फोटो काढ, पालखीसोबत फोटो काढ किंवा व्हिडिओ काढ. तर त्यासाठी मी मागे थांबलेली आहे. आणि त्यानंतर पालखी आल्यानंतर मी पालखीसोबत येणार आहे. तर बघा इथे पालखीसोबत मी येणार आहे. ह्या महिलाही मागून येत आहेत. इथे शेतातून पालखी आता गेलेली आहे, आपल्या चाललेली आहे. तर बघा मी, माझे मिस्टर आणि माझी छोटी मुलगी आम्ही या ठिकाणी तुळस आणि पालखीसोबत आलेलो आहोत. बघा इथे पालखी ही या पद्धतीने आहे. त्यां बघा या आजी आपल्यासोबत आलेली आहेत.